सर्वांना माझा नमस्कार. आज शिक्षकदिन आहे, त्यानिमित्ताने आपण चौथीचे विद्यार्थी शिक्षक बनलो आहोत आणि त्यामध्ये मला आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांचा मान देण्यात आला. मला खूप आनंद झाला आणि मॅडमवर असणाऱ्या प्रचंड जबाबदारीचे ओझे आज मला थोडेफार का होईना अनुभवता आले. असे स्वप्न मनाशी बाळगून मी पुढील वाटचाल करीन. माझे नाव अफिफा अमजद शेख, इयत्ता चौथी, तुकडी ब. आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ पानसरे मॅडम, माझे वर्ग शिक्षक श्री घोरपडे सर, उपस्थित सर्व शिक्षकांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर म्हणजेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षकदिन म्हणून साजरा करतो. हीच संधी साधून मला माझ्या वर्ग शिक्षकांबद्दल बोलायचे आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मायेचा पदर सोडून मी पहिलं पाऊल जेव्हा टाकलं, शाळेमध्ये येताच मी सर तुम्हाला पाहिलं, शाळेमध्ये येताच मी सर तुम्हाला पाहिलं. अनोळखी तो चेहरा हसरा का जाणू पण आपला वाटला. हात धरला सर तुम्ही माझा, हुंकार रडणारा अपसुंक थांबला. हात धरला सर तुम्ही माझा, हुंकार रडणारा अपसुंक थांबला. अक्षरांची ती उजळणी अन सुरू झाल्या बेरीज वजाबाकी. बघता बघता रंगून गेली कोरी होती जी पाटी. बघता बघता रंगून गेली कोरी होती जी पाटी. गुरु शिष्याचं नातं आपलं आपुलकीनं सर तुम्ही जपलं. काय कमी नि काय अधिक माझ्यामधलं सर तुम्ही जाणलं. काय कमी नि काय अधिक माझ्यामधलं सर तुम्ही जाणलं. शिकवण तुमची आज सोबती आयुष्याच्या वळणावरती. शिकवण तुमची आज सोबती आयुष्याच्या वळणावरती. दिले सदा ओंजळ भरुनी कमी कुठे ना राहिले. दिले सदा ओंजळ भरुनी कमी कुठे ना राहिले. एवढे बोलून मी माझे मन हलकं करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. राधाकृष्णन हे भारताचे राष्ट्रपती आहेत. त्याचप्रमाणे तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून ते अत्यंत हुशार असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं आणि ते आपल्या भारताचे राष्ट्रपती होते आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकदिन म्हणून साजरा केला जातो. आज मला या ठिकाणी माझ्या शाळेतील जे छोटे छोटे शिक्षक मला पाहायला भेटले आल्यानंतर सर्वजणांनी अगदी व्यवस्थित अशी प्रार्थना घेतली. जो परिपाठ तुमचे शिक्षक रोज घेत होते तो परिपाठ तुम्ही अत्यंत सुंदर अशा पद्धतीने सर्व मुलांचे, म्हणजे अगदी मी प्रत्येक जो समोर उभा राहिलेला जो शिक्षक होते ते शिक्षक समोरच्या मुलांकडे लक्ष देत होते, हे मला पाहायला मिळालं, खूप छान वाटलं. त्याच्यानंतर दुसरा अनुभव असा आहे की मी बसलेले होते टेबलवरती माझ्या रोजच्या ऑफिसमध्ये आणि आपली अफिफा नवीन आजची मुख्याध्यापिका झालेली, मला खूप छान वाटलं की एक माझी प्रतिकृती समोरून आली असं मला वाटलं की काहीतरी शिक्षक, जे शिक्षक जो असतो, तुम्ही जे म्हटलं आतापर्यंत सर्व भाषणांमध्ये तुम्ही असं म्हटलं की शिक्षक हा जीवनाचा मार्गदर्शक आहे, बरोबर? आणि त्याचा अनुभव आज तुम्ही स्वतःहून घेतलेला आहात की तुमचे सर, जी सरांची तुमची प्रतिकृती आहे, जे तुम्हाला शिकवणाऱ्या ज्या मॅडम आहेत त्यांच्यासारखं तुम्ही आज वागलात, तुम्ही आज दिसलात, तुम्ही आज वर्गात गेलात, त्यांच्यासारखेच मुलांना तुम्ही शिकवलंय. आणि हे मी पाहून आले, मी राऊंडला आले होते तुमच्याकडे, मी प्रत्येक वर्गामध्ये पाहिलेले आहे की तुम्ही छान असा त्या लहान मुलांना शिकवत होतात. आणि मला त्यावेळेसच एक तुमचे भविष्य मला कळलं की तुम्ही छान एक व्यक्तिमत्व आणि एक सुंदर असे सुजाण नागरिक आपल्या भारताचे निर्माण होणार आहात, याची खात्री मला खरोखर आज पटली. अफिफाने ऑफिसमध्ये आल्यानंतर तिला थोडंसं दडपण तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं की ती तिला जेव्हा माझ्या खुर्ची शेजारची खुर्ची बसायला दिली, काही टेन्शन असतं बघा तुम्ही, म्हणजे इतर वेळेला जी खेळणारी अफिफा होती, बागडणारी अफिफा होती, ती जेव्हा ऑफिसमध्ये येऊन टेबलवर खुर्चीवर बसली त्यावेळेला तिला थोडंसं टेन्शन आलं, थोडीशी भीती तिच्या चेहऱ्यावर जाणवली मला. आणि मग मी ज्या वेळेला तिला सांगितले की नाही तू असं असं कर, हे लिही, आणि तिने खरोखर डायरीमध्ये तिला जे वाटत होतं ते तिने लिहून काढले. पहा, ती तुमच्या पुढे व्यक्त होणार आहे, पण मला तिचे आज मुख्याध्यापिकेची भूमिका आहे अतिशय सुंदर अशा पद्धतीने ती साकारलेली आहे. मला खरंच तिचा अभिमान वाटतो. आणि मी आज तुम्हाला या शिक्षक दिनानिमित्त पुढील भविष्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.